अपेक्षेप्रमाणे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती झाली. गेल्या काही दिवसांपासून युतीची चर्चा सुरू होती. मुंबईची निरंकुश सत्ता हातात असावी, मराठी माणूस आणि काही राजकीय आखाडे मनाशी ठरवत दोघे ठाकरे बंधू एकत्र आले आणि आज युतीवर शिक्कामोर्तब झाला. ही वार्ता नाशिकमध्ये पोहोचताच शिवसेना आणि मनसेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत आनंद साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशाच्या गजरात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील आणि शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांनी यावर मनोगत व्यक्त केलं.
मान्य राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्रामध्ये एकत्र झालेले आहेत. दोन्ही पक्ष एकत्र झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता, हे दोघं भाऊ एकत्र कधी होतील आणि आज मोठा सुवर्ण संधी, सोन्याचा दिवस आहे, एवढंच सांगेल आणि सगळ्या महाराष्ट्राने दोन्ही साहेबांमागे उभं राहावं.
युतीची घोषणा झाली आहे, त्याने पूर्ण महाराष्ट्रभर जनता खुश आहे. त्या महाराष्ट्र जनतेला ते हवं होतं. दोन्ही ठाकरे ब्रँड एकत्र झाले आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंचेच महापौर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असतील. संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिका सत्ता ही ठाकरे ब्रँडचीच राहील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची सत्ता राहील.
खरं तर 22 वर्षानंतर आज हा योग आलेला आहे. तुम्ही ठाकरे बंधू एकत्र आले, काय सांगाल?
खरं तर याचं सर्व श्रेय दोन्ही ठाकरे बंधूंनाच जातं, कारण दोन्ही ठाकरे बंधू हे नुसतं मुंबई करता नाही, संपूर्ण महाराष्ट्र करता एकत्र झाले.
यावेळी जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, Salim Shaikh, Vinayak Pande, Vasant Gite, Mahesh Badve, Manoj Ghodke आदी उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.